कृषीधन तीनशे पस्तीस सोयाबीन कृषी केंद्र दुकानातून खरेदी केलेले सोयाबीन लागवडीनंतर दुसऱ्याच जातीचे निघाले असल्याने वर्धा जिल्ह्यातील देवडी तालुक्यातील गौळ येथील शेतकऱ्यांनी बियाणे कंपनीकडून फसवणूक झाल्याची तक्रार देवडी तालुका कृषी विभाग व पंचायत समिती कृषी अधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेऊन तालुकास्तरीय चौकशीने सोळा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. ईश्वर नानाजी नामदार या शेतकऱ्याची मौजा नशीरपूर व मुरादपूर शिवारात असलेल्या शेतात शेत सर्वे नंबर बावन्न एक मधील एक हेक्टर आरजी मुरादपूर शेत सर्वे नंबर दोन एक मधील एक हेक्टर एक्केचाळीस आरजी असलेल्या शेतात नऊ बॅग सोयाबीन कृषीधन तीनशे पस्तीस बियाणांची पेरणी करण्यात आली होती. सोबतच कैलास अंबादास नामदार या शेतकऱ्याने दापोरी शेत शिवारात शेत सर्वे नंबर एकशे चाळीस दोन या शेतात चार बॅगची पेरणी केली. हे सोयाबीन बियाणे श्री बालाजी फर्टिलायझर कृषी केंद्र देवडी येथून खरेदी केले होते. काही दिवसांनी पीक मोठी झाल्यावर हे पेरलेले बियाणे कृषीधन तीनशे पस्तीस नसल्याचा अंदाज आला. या उगवलेल्या झाडाला बुरेल शेंगा लागल्या असून एकरी दोन ते तीन क्विंटल सोयाबीन होईल असा अंदाज आहे. या शेतात दरवर्षी दहा ते अकरा क्विंटल सोयाबीन पिकाचे उत्पन्न होत होते, परंतु हे सोयाबीन दुसऱ्या कंपनीचे दिल्यामुळे शेतकऱ्यांची कंपनीकडून फसवणूक झाली असून आर्थिक संकट उभे राहिले असल्याचे निवेदनात नमूद केले होते. त्याच अनुषंगाने उपविभागीय कृषी अधिकारी अजय राऊत यांच्यासह तालुका चौकशी समितीने प्रत्यक्ष शेतात जाऊन सोयाबीन पिकाची पाहणी केली. यावेळी चौकशी करताना सर्व बाबी तपासून योग्य अहवाल देण्यात येईल असे सांगितले. यावेळी प्रभारी तालुका कृषी अधिकारी अतुल जावळे, तंत्र अधिकारी मंगेश ठाकरे, पंचायत समिती कृषी अधिकारी युवराज जंगले, कृषी पर्यवेक्षक अनिल सांगळे, कृषी महाविद्यालय पिंपरी येथील प्राध्यापक रोशन एडणे, कृषी सहाय्यक निलेश महल्ले, उर्मिला जाधव यांच्यासह कृषीधन कंपनीचे प्रतिनिधी गणेश चौधरी व विक्रेते महेश आगलावे उपस्थित होते.
त्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीत आपण शेतकरी, कंपनीचे प्रतिनिधी आणि कृषी सेवा केंद्र या तिघांनाही समप्रमाणात झाडं निवडण्याची संधी आपण दिलेली होती. त्यानुसार प्रत्येकाने त्यांच्या आवडीनुसार आणि परिस्थितीनुसार झाडांची निवड करून आपल्याला ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षणासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. या समितीमध्ये जे शास्त्रज्ञ आहेत, या शास्त्रज्ञांचा त्या व्हेरायटीबद्दलचा अनुभव आणि त्या व्हेरायटीचे कॅरेक्टर्स हे लक्षात घेऊनच समोरची नुक नुकसानीची टक्केवारी ही निश्चित केली जाणार आहे. मात्र आता सध्याच्या परिस्थितीत सोयाबीन पिकामध्ये सर्वसाधारण पन्नास ते साठ ह्या शेंगा लागलेल्या आहेत. काही ज्याला तीन दाण्याची शेंग म्हणू तसे याच्यात दिसतात आहे. काही याच्यात निश्चितच झाडाची वाढ ही सर्वसाधारण व्हेरायटीपेक्षा जास्त झालेली आहे. मात्र त्याच्यात क्षेत्रीय पातळीवर जमिनीचा किंवा पाण्याची उपलब्धता, एखाद्या तिथे जास्त शेणखत पडलं असेल त्याच्यामुळेही पिकाची उंची वाढू शकते. हे सर्व जे फॅक्टर्स आहेत ते याला कारणीभूत ठरतात आहे. तर शास्त्रज्ञ आणि जे समितीमधले सदस्य आहेत याची त्याबद्दलचं ऑब्झर्वेशन जे आहे ते त्यांच्या निरीक्षण अहवालामध्ये निश्चितच नोंदवतील आणि त्या अनुषंगिक नुकसान समजा असेल तर त्याची टक्केवारी नमूद करूनच त्याचा अहवाल हा संबंधित शेतकऱ्याला देण्यात येणार आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.